आम्ही फक्त निमित्त पात्र आहोत सर्व प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा जो काही निकाल आहे तो नक्कीच अभिमानास्पद आहे स्पष्ट मत आहे आपल्यात आणि भाजपामध्ये जो फरक आहे त्यांना असं वाटत असेल कदाचित की शिवसेना त्यांनी कामकावरती संपवले पण जमिनीवरची शिवसेना ते काही संपवली फक्त तांदळावरती राहिलेला आहे जमिनीवरती राहिलेले नाही त्यांनी केले गद्दार विकले गेले पण निष्ठा विकत नाही घेऊ शकले ते मानाचा मुजरा करतो जबाबदारी आता आपली वाढलेली आहे मी तुम्हाला सगळ्यांची पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त होतो कारण आतमध्ये जरा जगत सिद्धांशी बोलत होतो त्यांना सुद्धा हेच सांगितलं की आता आपली खरी जबाबदारी वाढलेली आहे आपला महापौर व्हायला पाहिजे हे तर स्वप्न आहेच

आम्ही सगळेजण जेव्हा फिरत होतो तेव्हा जेवणाची फिरण्याची कसली जीवन सुविधा केल्या होत्या तशा सुविधा आपण नाही देऊ शकतो मन आपल्याकडे तन आणि मन आहे आणि त्यांच्याकडे फक्त थन आहे आणि आपल्याकडे जी काही शक्ती आहे त्या शक्तीच्या जोरावर आपण त्यांना खाक पडलेला आहे आणि ही शक्ती आता जी काही एकवटलेली आहे ती संधी अशीच एकजुटीने एकत्र ठेवा जेणेकरून एक पुढच्या पिढ्याला सुद्धा तुमचा अभिमान वाटेल की अरे माझे आई बाबा असतील दादा असेल ताई असेल एक करतात जरी विकले गेले तरी हे माझ्या भवितव्यासाठी पैसे मिळत असताना सुद्धा विकले गेले नाही हा अभिमानास्पद ना पुढे तुमचा केला तो हे यश पूर्णपणे तुमच्या चरणी नतमस्तक होऊन त्या विजयाचं श्रेय तुम्हाला देत आहे असेच सोबत रहा लढाई संपलेली नाही लढाई सुरू झालेली आहे आणि तुमची जी काही जिद्द आहे तुमची जिद्द महत्त्वाची असते जिद्द कोणी विकतची जिद्द कोणी आणू शकते आणि जिद्द कोणी विकत घेऊ शकत नाही या जिद्दीच्या जोरावर आपण परत जिंकू मला तर त्याची काही चिंता वाटत नाही सगळ्यांना मी परत धन्यवाद देतो असेच एकत्र राहा मजबूतीने राहा धन्यवाद जय हिंद जय भारत